वडगाव ते मसोला या गावाचा पांदन रस्ता व नाल्यावरील पूल तात्काळ बांधा, बिरसा ब्रिगेडचे कळंब तहसीलदारांना निवेदन. तहसीलदार कळंब यांना बिरसा ब्रिगेडच्या वतीने बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद कुळमेथे यांच्या नेतृत्वात रस्ते दुरुस्ती संदर्भात निवेदन देण्यात आले. कळंब तालुक्यातील वडगाव ते म्हसोला या गावातील पांदन रस्ता हा अत्यंत दुरवस्थेत आहे. या रस्त्याचे ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना कठीण झालेले आहे. डॉक्टर अरविंद कुळमेथे यांनी तहसीलदारांना निवेदन दिले.
आज तालुका कळंब येथील तहसीलदारांना वडगाव ते मसोला हा जो रस्ता आहे, हा पांदन रस्ता जो आहे तो अतिशय दुरअवस्थेत आहे. त्या संदर्भातलं निवेदन आज आम्ही तहसीलदार कळंब यांना दिलं आहे. मागील बऱ्याच दिवसापासून या संदर्भात शेतकरी आणि नागरिक वारंवार तक्रारी या रस्त्याच्या संदर्भात देतात, परंतु अजूनही शासनानं या संदर्भातली कुठलीही कारवाई केली नाही. आता बरसातीचं सीझन आहे. या बरसातीमध्ये पावसामुळे त्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. बैलगाड्या तिथून जात नाही, पायदळ माणूससुद्धा जात नाही. म्हणून हा रस्ता शासनाने तात्काळ त्याची दुरुस्ताही करावी, तो पक्का करावा आणि तिथे जे छोटे मोठे नाले आहेत त्या नाल्यांवर सुद्धा शासनानं पूल बांधून देण्यात यावं, जेणेकरून नागरिकांना आणि शेतकऱ्यांना आज जो अतिशय त्रास होतोय तो त्रास होणार नाही आणि त्यांचे कामं जे आहे शेतातले कामं करण्यासाठी किंवा या गावावरून दुसऱ्या गावापर्यंत जाण्याचा जो मार्ग आहे तो सोयीस्कर होईल. म्हणून शासनाला विनंती आहे की या संदर्भात शासनानं लक्ष घालावं आणि या संदर्भातली दुरुस्तही करावी. जर शासनानं या संदर्भात लक्ष घातलं नाही तर आम्ही निश्चितच आंदोलन करणार आहोत. मी डॉक्टर अरविंद कुळमेथे, बिरसा ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य.
तर यांच्यावर काय कारवाई होईल की नाही असा प्रश्नचिन्ह. बिरसा संदेश महाराष्ट्र संपादक भारती पेंदोर.